हाँ, सेक्युलर का ट्रांसलेशन पंथ निरपेक्ष, मगर हमें धर्मनिरपेक्ष पढ़ाया गया।
Secularism means respect for all religions.
यानी भौतिकवादी या आध्यात्म विरोधी।
It does not mean that you deny your own religion or
हमें धर्मनिरपेक्ष कह कह के, धर्मनिरपेक्ष कह कह के इस देश को धर्म से अलग करने का।
Secularism का पूरा हवा बना के रखा हुआ है इंडिया।
आजकाल ना जर कुणी सेक्युलर शब्द वापरला ना की लोकांचा डायरेक्ट बीपी वाढतो. म्हणजे जर तुम्ही सेक्युलर आहात तर डायरेक्ट दुसऱ्या धर्माचे एजंटच आहात की काय असं लोकांना आजकाल वाटायला लागलंय. लिटरली सेक्युलर शब्द हा मला प्राईड नाही तर कुठला तरी अब्युझिव्ह वर्ड वाटायला लागलाय. आणि हे सगळं वाटण्याची कृपा कोणी केली? अरे इकडे तिकडे काय बघतायत, आपलाच महान समाज आहे तो. आणि या समाजामध्ये खारीचा वाटा त्या लोकांचा आहे जे हे सगळं गुपचूप चिडीचूप होऊन सहन करत बसतात, आणि सिंहाचा वाटा तर त्या लोकांचा आहे ज्यांना धर्माचं काडी मात्र ज्ञान नाही, पण ते मोठे धर्मरक्षक होऊन बसलेत. आणि प्लीज असं समजू नका की मी फक्त माझ्याच धर्माबद्दल बोलतोय. इथे मी प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माला, प्रत्येक समाजातल्या अशा घटकाला कचाट्यात घेतोय जे समाज डिवाइड करण्याचं काम करत असतात, आणि अशा लोकांनाही जे याला सपोर्ट करत असतात. मग आता सेक्युलरिझम म्हणजे नेमकं काय? तुमच्यासाठी असेल धर्मविरोधी, पण त्याचा वास्तविक अर्थ आहे धर्मनिरपेक्ष. म्हणजेच काय, धर्मावरून पक्षपात न करणारा, धर्माला दुय्यम स्थान देऊन माणुसकी बघणारा आणि माणसाला माणूस म्हणून न्याय देणारा. आता हा तर झाला प्रायमा फेसी अर्थ, पण जर तुम्ही याच्या खोलात गेला ना तर तुम्हाला असं लक्षात येईल की इथं फक्त धर्माचा विषय नाही चाललाय. इथे विषय चाललाय समाजातील त्या प्रत्येक सडक्या प्रवृत्तीच्या घटकाचा, जो व्हॅलिड तर अजिबात नाहीये, पण त्याला आपण उराशी धरून निव्वळ मूर्खपणा करतोय. आणि असं एक नाही, अनेक घटक तुम्हाला सापडतील. स्त्री पुरुष, जातीभेद, वर्णभेद, भाषेमुळे होणारे दोष आणि बरंच काही. आणि ह्या सगळ्याचा सेक्युलरिझम हा घणघणीत विरोध करत असतो. या सगळ्याला बाजूला फेकून माणसाला माणूस म्हणून बघ असं ते सांगत असतो. कधी कधी असं वाटतं की इतका सुंदर विचार आज शिवीसारखा का वाटू लागलाय? का आजकाल लोकांना सांगायला भीती वाटते की बाबा मी सेक्युलर आहे? ह्याचं उत्तर तुम्हाला सोशल मीडियावरती अनेक प्रकारे मिळेल. असंच काही दिवसांपूर्वी माझ्या एका मित्राने मला एक पोस्ट शेअर केली आणि त्यामध्ये असं लिहिलं होतं की स्त्री आणि पुरुषमध्ये जसे किन्नर लोक येतात तसं धार्मिक आणि अधार्मिक लोकांमध्ये सेक्युलर लोक येतात. म्हणजे किती रिडिक्युलस थॉट प्रोसेस त्या पोस्ट बनवणारीची असेल. हा विचार जरी केला ना तरी जाऊन त्याच्या दोन कानाखाली वाजून यावा असं वाटतं. अरे बाबा, तुला जर बोलायचं तर तू डायरेक्ट सेक्युलर लोकांना पॉइंट आउट कर ना, तू किन्नर लोकांना का मध्ये आणतोय? अर्थात त्यामागची त्याची सुंदर दृष्टी अशी असावी की स्त्री पुरुष या पलीकडे थर्ड जेंडर तो एक्सेप्ट करू शकत नाही, तसं धार्मिक आणि अधार्मिक पलीकडे मानवतावादी सो कॉल्ड सेक्युलर तो एक्सेप्ट करू शकत नाही.
तर अशा लोकांचं म्हणणं असतं की एकतर तुम्ही आमच्या धर्माचे कट्टर व्हा किंवा परधर्माचे व्हा, आमच्या धर्मात राहून सो कॉल्ड सेक्युलरचं ढोंग काय घेऊ नका. म्हणजे अनेकदा मला अशा परिस्थितीला सामोरं जावं लागतं जिथे मी थोडासा वेगळा विचार करतो, धर्माला बाजूला ठेवून माणुसकीचा विचार करतो, थोडा लिबरल विचार करतो, तर ते सरळ मला बोलतात की भाऊ, तू काय आम्हाला काही सांगूच नको, आम्हाला माहिती की तू हिंदू आहेस पण तू बाटेल हिंदू आहेस. बाटेल हिंदू? I mean really? ज्या धर्मामध्ये अद्वैत सारखी सुंदर संकल्पना आहे त्या धर्मात बाटेल शब्द असूच कसा शकतो, ह्याचं मला मोठं आश्चर्य वाटतं. तू बाटेल, तू ना तू आमचा नाहीच आहे, तू त्यांचाच आहे, तुला ना पाकिस्तानात जाऊन सोडलं पाहिजे. अरे काय धंदे लावले. तुम्हाला कोणी सांगितलं की सेक्युलर असणं म्हणजे दुसऱ्या धर्माला जाऊन सपोर्ट करणं आहे? कोण आहे कोण तो महामूर्ख माणूस? सेक्युलरिझम म्हणजे समाजात कुठल्याही प्रकारच्या जातीवरून, धर्मावरून मतभेद निर्माण होऊ नये ही विचारधारा, बस एवढंच. ह्या पलीकडे जाऊन तुम्ही तुमच्या अकलीचे कांदे का पिकवतात? आणि सेक्युलर मेंटॅलिटीचा व्यक्ती हा प्रत्येक अशा व्यक्तीच्या विरोधात असतो जो समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतो, मग तो कुठल्या जातीचा का असेना, वर्णाचा का असेना, धर्माचा का असेना. आणि उद्या उठून प्लीज असं म्हणू नका की तू काय बोलतोस, तुला त्यांचं कधीच दिसत नाही, ते लोक हे करतात, ते लोक ते करतात, तू फक्त आम्हाला टार्गेट करत असतो. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की आम्ही सो कॉल्ड सेक्युलर तितकंच बेंबीच्या देठापासून त्यांचाही विरोध करत असतो आणि कायमच करत राहू. पण याचा अर्थ आम्ही आमचा मूळचा अद्वैत धर्म सोडणार नाही. पण आम्ही हे विसरणार नाही की माणूस इथला असो किंवा दक्षिण आफ्रिकेचा असो, दुबईचा असो किंवा चायनाचा असो, नेपाळचा असो किंवा अफगाणिस्तानचा का असेना, आम्ही त्याला सर्वप्रथम माणूस म्हणून पाहू. आणि हे सगळं करताना त्या लोकांचाही अकलीचा कांदा जर कट्टरतेच्या विचाराने सडलेला असेल तर आम्ही तिथे त्यांचाही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात विरोध करू. अगदीच तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचं झालं तर भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हानुकाठी. कारण सेक्युलरवादी विचारधारेचा एकच आशय आहे की हा समाज सुधारला पाहिजे. शेवटी फक्त एकच विचार करा की प्रत्येकजण जाती आणि धर्मासाठीच लढत राहिला तर मानवतेसाठी कोण लढणार? अरे तुम्ही व्हा की धर्मरक्षक, कुणी अडवलंय तुम्हाला? पण जे खरोखर आतून धर्म जपतायत त्यांचा तरी तुम्ही विरोध करू नका, त्यांना तरी उभं राहू द्या. मतभेद आणि द्वेषातून उठून जे समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांची तरी तुम्ही हेटाळणी करू नका. धर्म पोटार्थी झाला, भक्ती दिखावी झाली, मानवतेचा देव विसरला आणि मंदिरात दगड पूजला.